आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. चक्क ग्रामपंचायतीच्या नळपाणी चोरीचे प्रकरण आले उघडकीस. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. चक्क ग्रामपंचायतीच्या नळपाणी चोरीचे प्रकरण आले उघडकीस. आटपाडी तालुक्यातील खरसुंडीतील पाणी पुरवठा नळपाणी योजनेच्या पाईपलाईनमधूनच चक्क खरसुंडीतील एका बहादराने चोरून कनेक्शन केले व हे पाणी आपल्या विहिरीत पाईपलाईनद्वारे सोडले असल्याचे ग्रामपंचायत नळ पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आल्यावर प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सदर आरोपी सिद्धेश्वर गजानन पुजारी यांच्या नावाने रितसर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्यावर नळपाणी योजनेचे पाणी चोरल्याचा आरोप करत फौजदारी करण्यात आली. ग्रामपंचायत खरसुंडीचे सरपंच धोंडीराम इंगवले, ग्रामसेवक पवन नंदकिशोर राऊत व सदस्य शफीक तांबोळी, किरण पुजारी, सुभाष माळी, राहुल गुरव, दीपक जाधव, छगन साळुंखे यांनी आरोपीविरुद्ध योग्य ती कारवाई करत भारतीय दंड संहिता 1860, 379, 430/3, सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधक अधिनियम 1984 प्रमाणे गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई केल्याने खरसुंडीच्या ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.